छत्रपती शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाची प्रेरणा नव्या पिढीला मिळावी आणि शिवकालीन स्थापत्यशास्त्र किल्ल्यांचा इतिहास नव्या पिढीला माहिती व्हावा यासाठी दिवाळीच्या काळात अनेक तरुण मंडळांनी गडकिल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती उभारली. कोल्हापुरातील भोसलेवाडी इथल्या चव्हाण गल्लीतील वीर संभाजी तरुण मंडळानं यावर्षी साल्हेर आणि सालोटा या किल्ल्यांची प्रतिकृती निर्माण केली. हे किल्ले पाहण्यासाठी दुर्गप्रेमींची गर्दी झाली होती. कोल्हापुरातील भोसलेवाडी इथल्या वीर संभाजी तरुण मंडळानं यंदा साल्हेर आणि सालोटा या गडांची प्रतिकृती साकारली आहे. युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळामध्ये महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांचा समावेश केला आहे. त्यापैकी एक साल्हेर किल्ला आहे. हा किल्ला बनवण्यासाठी तीन ट्रॉली मुरुम आणि तीन ट्रॉली लाल माती तसंच एक ट्रॉली दगडाचा वापर करण्यात आला. हा किल्ला साकारण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांना सुमारे पंचवीस दिवस लागले. साल्हेर किल्ला पाहताना शिवछत्रपतींच्या काळातील बांधकामाचं कौशल्य दिसून येतं. मूळ साल्हेर किल्ला हा राज्यातील सर्वात उंच किल्ला असून तो नाशिक जिल्ह्यातील वणी गावाजवळ आहे. सोळाशे बहात्तर साली मराठे आणि मुघल यांच्यात याच किल्ल्यावर घनघोर लढाई झाली आणि मराठ्यांनी मुघलांचा पराभव केला असा साल्हेर किल्ल्याचा इतिहास आहे. भोसलेवाडीमध्ये वीर संभाजी मंडळानं सुमारे चार फूट उंचीची साल्हेर किल्ल्याची प्रतिकृती बनवली आहे. तसंच नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्याच्या डोंगर रांगेत असलेल्या सालोटा किल्ल्याचीही तितकीच देखणी प्रतिकृती बनवली आहे. सालोटा किल्ला साल्हेर किल्ल्याचा उपदुर्ग म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यावर तीन दरवाजे आणि दोन पाण्याच्या टाक्या असून ट्रेकर्ससाठी हा किल्ला आव्हानात्मक समजला जातो. दिवाळीच्या निमित्तानं बनवलेले हे दोन्ही किल्ले पाहण्यासाठी दुर्गप्रेमींनी गर्दी केली होती. सोहम पाटील, आदित्य समुद्रे, सुयश कोळी, प्रितेश कानसरे, धीरज चव्हाण, मयुरेश कोळी, आदर्श समुद्रे, आदित्य चव्हाण आणि श्रेया जाधव यांनी हे किल्ले बनवण्यासाठी परिश्रम घेतले.